अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये खूप छान असा स्वामी महाराजांचा मंत्र बघणार आहोत. तर प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी आपल्या प्रत्येक भक्तांसाठी दिलेला हा मंत्र आहे, जो संकटात अडकलेला आहे, जो त्रासात आहे, जो त्याचं आयुष्य पूर्णपणे संपलं असं वाटत आहे, तर त्याला या मंत्राने एक नवीन जगण्याची आशा मिळणार आहे. इतका हा प्रभावी मंत्र आहे. थकलेल्या मनाला आधार देणारा हा मंत्र आहे. सर्व काही संपलं आहे असं वाटणाऱ्या जीवाला नव्याने उभारी देणारा हा मंत्र आहे. आयुष्यात आता काहीच उरलं नाही असं वाटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला नव्याने जगण्याची नवीन आशा देणारा हा मंत्र आहे. तर तो कोणता मंत्र आहे जाणून घेऊया. तर बघा, खूप म्हणजे खूप असा हा छान स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेला हा मंत्र आहे. या मंत्राचं जर तुम्ही दिवसभरातून कधीही, सकाळ असो, सं दुपार असो, संध्याकाळ असो, कधीही उठता बसता कधीही या मंत्राचा जर तुम्ही जप फक्त अकरा वेळेस केला तर तुमच्या जीवनातील जे काही विघ्न आहेत, जे काही अडचणी आहेत, जे काही संकट आहेत, तर ते काही क्षणातच नाहीसे होतील आणि तुमच्या जीवनात एक मोठा चमत्कार होईल. तो म्हणजे या मंत्राने. इतका हा प्रभावी मंत्र आहे. बघा, बऱ्याच वेळेस आपल्या जीवनामध्ये असे काही प्रसंग येतात, असे काही अडथळे येतात आणि त्यावेळेस आपल्याला वाटतं की आता सर्व काही संपलं आहे, आता माझ्या जीवनात काहीच उरलेलं नाही, आता हे आयुष्य संपावं असं वाटतं. इतके मोठे प्रसंग आपल्या जीवनात घडत असतात आणि इतक्या मोठ्या प्रसंगाला आपल्याला सामोरं जावं लागत असतं. मग त्यावेळेसच तुम्ही जर या मंत्राचं मनोभावेने, अंतःकरणाने, जीव तोडून या मंत्राचं जर तुम्ही पठण केलं तर बघा तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार आणि किती मोठा बदल तुमच्या जीवनात घडून येईल आणि अशक्य गोष्टही तुमच्या जीवनात शक्य होईल. आणि आयुष्यात तुम्ही जे मागाल, स्वामींकडे जे मागाल ते सुद्धा तुम्हाला मिळणार. इतका हा प्रभावी मंत्र आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की किती थोडासा मंत्र आहे, म्हणजे किती छोटीशी गोष्ट आहे, पण त्याला किती वाढवून सांगितलं, असं खूप ताईंदादांना असं वाटतं. पण बघा, या मंत्राचे अनुभव कसे आहेत, या मंत्राने काय होतं, या मंत्राने या मंत्राचं पठण केल्यानंतर काय होतं हे सांगणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. असं नाही की व्हिडिओ खूपच लांब व्हावा याचा अर्थ असा नसतो. त्याने तुमच्या जीवनात किती बदल होतील त्याच्या या मंत्राने तुमच्या आयुष्यात किती बदल होतील, या मंत्राच्या पठणाने तुमच्या आयुष्याचं जे काही अशक्य गोष्ट आहे ते सुद्धा शक्य होईल, हे पण सांगणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळेच व्हिडिओ मोठा होत असतो. तर बघा आता हा या म्हणजे या मंत्राचा स्वतःचा माझासुद्धा अनुभव आहे. खूप म्हणजे खूप, जेव्हा आयुष्यात सर्व काही संपलं असं वाटलं त्यावेळेस ज्यावेळेस स्वामींचा ज्यावेळेस स्वामी माझ्या जीवनात आले आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष स्वामी महाराजांच्या व विचारांवर किंवा स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये मी आले, त्यावेळेस माझ्या जीवनाचं जे काही जीवन माझं बदललं आणि जीवनात अशक्य गोष्ट ही शक्य झाल्या. जे मागितलं ते स्वामीने दिलं. काहीच माझ्याजवळ नव्हतं तरी पण स्वामींनी आता भरपूर काही दिलं. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे की जो स्वामींची सेवा करतो, जो स्वामी सेवेत येतो, तर त्याला जे मागितलं ते स्वामी नक्की देतात. पण त्यासाठी आपले कर्मही, आपलं मनही तितकंच निर्मळ आणि स्वच्छ असायला पाहिजे. आपले कर्मही तितकेच चांगले असायला पाहिजे. आपण इकडे तर देवाची सेवा करतो, देवदेव करतो, पण इतर लोकांची मनं दुखवतो, याला काहीच अर्थ नसतो. आपण सेवाही करायची आणि इतर लोकांच्या मनाचा पण विचार करायचा. आपल्यामुळे कुणाचे मनं दुखवतील असं हो होऊ द्यायचं नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाचा विचारही आपण केलाच पाहिजे. आपल्यासोबत जे लोक कसं वागते त्याचा विचार आपण सोडून द्यायचा. फक्त आपण इतरांसोबत व्यवस्थित वागण्याचा प्रयत्न करायचा, बस एवढंच. बाकी जीवनात तुम्ही एवढे जरी नियम पाळले तरी पण खूप सारे आहेत. तर जर तुम्ही या सर्व नियमाचं पालन करून जर स्वामींची सेवा केली तर बघा तुमचं जीवन किती आनंदमय सुखकर होईल. तुम्हाला कधीच कोणाकडे हात पसरण्याची गरज येणार नाही. जर तुम्ही स्वामी महाराजांचे तर स्वतः तुम्ही याचा अनुभव घ्याल, तुम्ही याची प्रचिती तुम्हाला लवकरात लवकर येईल की या मंत्राने तुमच्या जीवनात किती अशक्य गोष्ट ही शक्य झाली, जे मागितलं ते तुम्हाला मिळणं. आता बघा, तितकाच विश्वासही तितकाच पाहिजे. फक्त सेवा सांगितली म्हणून सेवा केली असं नाही. तुमचा विश्वास स्वामींवर पाहिजे, तुमची श्रद्धा स्वामींवर पाहिजे, तरच या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे. तर ती तो मंत्र कोणता आहे? तर तो मंत्र म्हणजे तारक मंत्र. प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना जो संकटात अडकलेला आहे, जो भीतीने ग्रासलेला आहे, जो आजाराने त्रासलेला आहे, या सर्वांना सर्वांवर प्रभावी असा मंत्र म्हणजे तारक मंत्र. बघा, तुम्ही कितीही संकटात दुःखात असो, तुम्ही कितीही रोगाने ग्रस्त झालेला असो किंवा तुमच्या जीवनात काही घरामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी असो, काही त्रास तुमच्या घरामध्ये होत असेल, जर तुम्ही नित्यनियमाने दररोज अकरा वेळेस जर हा तारक मंत्र म्हणला तर बघा तुमच्या जीवनात किती बदल घडतील. तुमच्या जीवनात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. जास्त वेळ लागत नाही. अवघ्या दहा पंधरा मिनटात किंवा जास्तीत जास्त वीस मिनटात तुमचा हा तारक मंत्र म्हणून होईल. देवघरासमोर आसन टाकून देवघरासमोर बसून तुम्हाला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. वाटलंच तर तुम्ही या तारक मंत्राचं तीर्थसुद्धा तुम्हाला करायचं आहे. तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं याचा पण आपला व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तर अवश्य बघा. तर जर तुम्ही दिवसातून कधीही फक्त आणि फक्त अकरा वेळेस जर हा तारक मंत्र श्रद्धेने, अंतःकरणाने आणि विश्वासाने म्हणला तर बघा तुमच्या जीवनातील भले मोठे संकट काही क्षणात नाहीसे होतील आणि तुमच्या जीवनातील अडचणीही काही क्षणात नाहीशा होतील आणि तुमच्या जीवनात हा मोठा चमत्कार घडून येईल. प्रत्यक्ष स्वामी तुमच्या पावलोपावली तुमच्यासोबत असतील. प्रत्यक्ष स्वामी महाराज तुम्हाला या अडचणीतून बाहेर काढतील. फक्त स्वामींचं नामस्मरण करा आणि स्वामींचा हा तारक मंत्र जपा. बघा, तारक मंत्रच म्हणजे तारणारा, प्रत्येक संकटातून प्रत्येक अडचणीतून तुम्हाला अलगदपणे तारून बाहेर काढणारा, तुम्हाला या संकटातून बाहेर काढणारा हा तारक मंत्र आपल्या स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांसाठी दिलेला आहे. तर या तारक मंत्राचं जर तुम्ही न नित्यनियमाने अकरा वेळेस पठण केलं किंवा तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा ही सेवा करू शकतात. तुम्ही उठता बसता तारक मंत्र म्हणा किंवा घरात यूट्यूब मोबाईलला यूट्यूबला तुम्ही तारक मंत्र लावून द्या, याचं श्रवण करा, तुम्ही ऐका किंवा तुम्ही म्हणूसुद्धा शकतात. मोबाईलमध्ये तुम्ही कधीही दिवसभर कधीही तुम्ही या हा तारक मंत्र ऐका. बघा आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही ब बाधा, वाईट बाधा आहे, वाईट शक्ती आहे, ती सर्व काही आपल्या घरातील नाहीशी होऊन आपल्या घरामध्ये एक छान असं वातावरण तयार होईल. प्रसन्नमय आनंदमय वातावरण आपल्या घरात निर्माण होईल. इतका हा प्रभावी तारक मंत्र आहे. तर अवश्य सर्व ताई आणि दादांनी या तारक मंत्राचं अवश्य पठण करा आणि बघा तुम्ही याचा छान असा अनुभव घ्या आणि मग कमेंटमध्ये सांगा की या तारक मंत्राची तुम्हाला प्रचिती कशी आली. तर आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.